तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण चाललो होतो शनी मंदिरला. तुम्हाला तसं माहितीच आहे, शनिवारी आपला उपवास राहतो, मग आपण शनी मंदिरला दर्शन करायला जातो देवळाली कॅम्पच्या. तर जाता जाता म्हणलं आज व्हिडिओ शूट करून घेऊ तुम्हाला बघण्यासाठी. भरपूर दिवस झाले व्हिडिओ नव्हते टाकली, म्हणलं घेऊ एक शूट करून नाही का. तर जाता जाता म्हणलं आज व्ह्यू पण चांगला होता, पाऊस नाही काही नाही, म्हणलं व्ह्यूचा पण कॅप्चर दाखवायचा. तिकडे गेल्यावर तुम्हाला मी आज शनी मंदिरमधलं पण थोडंफार दाखवलं आहे. तर हे आपल्या शनिदेवांची मूर्ती आहे इथं, ही शनिदेवांची मूर्ती आहे. मग त्याच्यानंतर आहे ना असं थोडं इकडं त्यांचे ते इकडं पहिले पूजापाठ करायचे त्यांचा फोटो होता. इकडं हनुमान चालीसा आणि शनी चालीसा लिहिलेले. इकडं अगरबत्ती लावता, इकडे पिपळा वडाचं झाड आहे, इकडे शिवलिंग, नंदी भगवान आणि इकडे नऊ देवी. समोर आहे ना शनीचे 7 मंत्र आहे. तर तसंच म्हणलो काय आता मी इथे गेलतो, आपण कटिंग करायला आलतो डायरेक्ट तिडून. कटिंग करताना म्हणलं थोडं लुक बिक पावा आणि मग करावा एंड. चला भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. त्याच्यासाठी तुम्हाला पुढे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.